श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यामधला लास्टचा गुरुवार हा 11 तारखेला आलेला आहे आणि त्यामध्ये अमावस्या देखील आलेली आहे. तर ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला मुलांसाठी एक उपाय करायचा आहे, म्हणजे आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी कोणताही उपाय जर केला तर त्याचा लाभ हा 100% मिळत असतो. त्यामुळे आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर गुरुवारी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे, म्हणजे त्यांची आपल्याला दृष्ट काढायची आहे, नजर काढायची आहे. कारण हल्ली मुले फार विचित्र असे वागत असतात, ते मोठ्यांचं ऐकत नाहीत. त्याचप्रमाणे सतत मोबाईल पाहत असतात, TV पाहत असतात, सतत आजारी असतात, किरकिर त्यांची चालू असते. त्याचप्रमाणे अभ्यासामध्ये देखील त्यांचं लक्ष लागत नाही, केलेला अभ्यास देखील त्यांच्या लक्षात राहत नाही. अशा भरपूर अशा समस्या ह्या मुलांना होत असतात. त्यासाठी आईने आपल्या मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. तर तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी किंवा एकादशी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय आहेत तर ते मुलांच्यावरनं करायचे आहेत. त्यामुळे मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांची प्रगती देखील चांगली होत असते. त्याचप्रमाणे मुले लहान असू द्या की मोठे मुलं असू द्या, परंतु दोन्ही मुलांच्यासाठी आपल्याला हा एकच उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामधली ही अमावस्या ही खूप मोठी अमावस्या आहे. तर बघा, लहान बाळं असतात तर त्यांना सतत नजर लागत असते, दृष्ट लागत असते. तसेच लहान बाळ असेल तर त्यांची नजर देखील त्यांची आई ही काढत असते, म्हणजे मीठ मोहरी उतरून टाकत असते. परंतु त्याच्याने जर त्यांना फरक होत नसेल, तो सतत किरकिर करत असेल, सतत आजारी असेल, काहीही खात पीत नसेल, तर अशा वेळी समजून जा की त्याला जास्त दृष्ट लागलेली आहे. तर अशा वेळी आपण अमावस्येच्या दिवशी त्याची दृष्ट ही अवश्य काढायची आहे. तर आपण जो उपाय पाहणार आहोत तो एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, एकदम प्रभावी असा उपाय आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 11 तारखेला आलेला आहे आणि त्या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. तर पहा, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. एकदम अशा सुकलेल्या कडक लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं खडं मीठ लागणार आहे.
आणि मग तुम्हाला तुरटी, थोडीशी तुरटी घ्यायची आहे. मग चौथी वस्तू आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जर तुमच्याकडे मेहंदीचं झाड असेल तर मग त्याचा पाला थोडासा घ्यायचा आहे आणि नसेल तर मग ठीक आहे, पण असेल तर तुम्ही आवर्जून मेहंदीचा जो पाला असतो तर तो तुम्हाला थोडासा घ्यायचा आहे. म्हणजे एकूण आपल्याला 5 वस्तू ह्या लागणार आहेत. समजा तुमच्याकडे ह्या पाच वस्तूंपैकी जर एखादी वस्तू नसेल तर मग ठीक आहे, परंतु पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी किंवा चतुर्थीच्या दिवशी जर हा उपाय करणार असाल तर तेव्हा तुम्ही ह्या पाचही वस्तू आवर्जून घ्यायच्या आहेत. तर हा उपाय आहे, तर हा उपाय आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्याचप्रमाणे मुले नेहमी आजारी असतात, त्रास देत असतात किंवा सतत मोबाईल पाहत असतात, तर त्यासाठी देखील हा एकदम प्रभावी असा उपाय आहे. तर पहा, तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडणी केलेली असेल तर तुम्हाला ही प्लेट आहे तर ती तिथे ठेवायची आहे, किंवा जर तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर मग तुम्हाला तुमचं देवघर असेल तर त्या देवघरासमोर तुम्हाला ही प्लेट तिथे ठेवायची आहे आणि मग तुम्हाला मनोमनी प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, तुमच्या मुलांच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होण्यासाठी, त्यांचे जे काही संकट आहेत ते देखील दूर होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला ही प्रार्थना करायची आहे त्यांच्या भविष्यासाठी. तर हा जो उपाय आपण करणार आहोत तर तो आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली, त्यांच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना केली तर माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. मग जी प्लेट आहे तर ती आपण देवासमोर ठेवायची आहे. म्हणजे त्या प्लेटमध्ये आपण 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे खडे मीठ घेतलेलं आहे आणि तुरटी घेतलेली आहे आणि मेहंदीचा पाला असतो तर तो थोडा घेतलेला आहे आणि तीळ घेतलेला आहे. तर अशा 5 वस्तू आपण त्या प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत, तर त्या आपण आपल्या देवघरासमोर ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही जर महालक्ष्मी मातेचा उद्यापन करणार असा पूजा मांडलेली असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवायचे आहेत. आणि मग तुम्हाला महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, ओम श्री महालक्ष्मी नमो, ओम श्री महालक्ष्मी नमो, हा महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. मग त्याच्यानंतर जे साहित्य प्लेटमध्ये आहे तर ते अभिमंत्रित होऊन जाईल. महालक्ष्मी मातेच्या बीज मंत्राने ते साहित्य अभिमंत्रित होऊन जाईल. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा मुलगा किंवा मुलगी असू द्या किंवा तुमचं लहान बाळ असू द्या किंवा मोठी मुलं असू द्या, मग तुम्हाला काय करायचं आहे की त्यांना तुम्हाला पूर्व किंवा पश्चिम या दिशेला त्यांचं तोंड करायचं आहे आणि त्यांना तुम्हाला बसवायचं आहे. म्हणजे एखादं आसन त्यांना बसायला द्यायचं आहे आणि मग त्यांना तुम्हाला बसवायचं आहे. मग जे साहित्य आपण घेतलेलं आहे, ज्या 5 वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या एका कागदावर आपल्याला घ्यायच्या आहेत आणि मग आईने त्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि मग मुले बसलेली असतील तर त्यांच्यावरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा असं त्यांच्यावरून उतरवायचं आहे, म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला उतरवायचं आहे. आणि मग हे उतरत असताना तुम्हाला मुलांसाठी मनामध्ये बोलायचं आहे की मुलांच्या ज्या काही इडापिडा आहेत, नजरदोष आहे, करणीबाधा आहे, तर ती संपूर्ण दूर होऊ द्या. त्याच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जे काही अडथळे येत आहेत तर ते देखील दूर होऊ द्या. आणि असं तुम्हाला 7 वेळा त्यांच्यावरून, तुमचा मुलगा मुलगी असू द्या किंवा लहान बाळ असू द्या, तर त्यांच्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि मग ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घराच्या बाहेर न्यायच्या आहेत, थोड्या अंतरावर न्यायच्या आहेत आणि मग त्या तुम्हाला पेटून द्यायच्या आहेत. म्हणजे जो कागदासकट त्या वस्तू तुम्हाला तिथे पेटून द्यायच्या आहेत, जाळून टाकायच्या आहेत. यामुळे आपल्या मुलांवर जे काही नजरदोष असेल, करणीबाधा असेल किंवा जे काही त्यांचे दोष असतील ते संपूर्ण हे दोष आहेत तर ते संपूर्ण या जे आपण साहित्य पेटवलेले आहे त्याच्यामध्ये जळून जातील. तर जेव्हा आपण हे साहित्य घेऊन बाहेर जात असतो त्यावेळेस आपण मागे वळून पाहायचं नाही, त्याचप्रमाणे कोणाशी बोलायचं नाही. तर हा उपाय आहे तर हा गुपचूप करायचा आहे. आणि पहा, जेव्हा आपण हे साहित्य बाहेर प्रज्वलित करतो किंवा जाळून टाकतो त्यावेळेस देखील आपण सरळ घरात जायचं आहे, कोणाशी बोलायचं नाही. परंतु घरात जाता वेळेस आपण एक तांब्या भरून पाणी आहे तर ते बाहेर ठेवायचं आहे आणि मग ते पाणी आहे तर त्याच्याने आपण प्रथम आपले पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला घरामध्ये जायचं आहे. तर हा उपाय करायचा आहे तुम्हाला. तर हा उपाय तुम्हाला 5 अमावस्या करायचा आहे, म्हणजे एकूण 5 अमावस्या तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि मग तुम्ही तुमच्या घरात गेल्यानंतर तुम्हाला जिथे आपण पूजा मांडणी केलेली असेल किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या ज्या काही आर्थिक अडचणी, संकटे, समस्या जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला मनोमने प्रार्थना करायची आहे. आणि मग तिथे आपण जर दिवा लावलेला असेल किंवा नसेल तर मग तुम्ही दिवा लावायचा आहे. या उपाया अगोदर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि जर नसेल लावलेला तर तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि मग त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि 2 अखंड लवंगा या टाकायच्या आहेत. मग तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापूर वड्या टाकायच्या आहेत आणि 2 अखंड लवंगा ह्या टाकायच्या आहेत आणि मग त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्याचा जो धूर निघेल तर तो तुम्हाला पूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा असेल, जेवढे तुमचे रूम असेल तेवढे रूममध्ये तो धूर तुम्हाला फिरवायचा आहे. पहा, कापूर आहे तर तो आपल्या घरातील निगेटिव्हिटी ही दूर करत असतो. लवंगा आहेत तर लवंगा ज्या काही दडपण बाधा आहेत तर त्या दूर करण्यास मदत करतात. तर हा जो धूर आहे तर तो तुम्ही प्रत्येक रूममध्ये जिथे तुम्हाला वाटत असेल की इथे नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हा धूर आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
तुम्हाला जमेल तर तुम्ही भीमसेन कापूर आणि 2 लवंगा ह्या रोज जरी तुम्ही जाळल्या आणि त्याचा धूर पूर्ण घरामध्ये फिरवला तरी तुम्हाला पहा किती प्रसन्नता वाटेल. तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होईल आणि घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.